केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात 4714 घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते. पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यात 31,000 घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत. यापैकी 4714 ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात. त्याशिवाय राज्यात आणखी 875 अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पाचे काम वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत. प्रत्येक घराच्या छतावर 1 ते 3 किलोवॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीमुळे दर महिन्याला सुमारे 120 ते 360 युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे. यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली आहे. अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून 25 वर्ष मोफत मिळणार आहेत. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून खेड्यातील घर उजळून निघाले आहेत आणि या पंतप्रधानांच्या आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या समन्वयातून निर्माण झालेल्या सौर ऊर्जा योजनेचा सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. तर कोट्यावधी लोकांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचला आहे.